नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे त्या पवित्र भूमीवर जिथे एकोणीसशे एकोणीस साली भारतीय स्वातंत्र्याचा लढा सर्वात क्रूर आणि वेदनादायक अध्याय लिहिला गेला. हे आहे Jallianwala Bagh. शहीदांची हाक आजही इथल्या हवेत जाणवते. हा छोटासा दरवाजा पाहून कुणालाही वाटणार नाही की हजारो लोक याच मार्गाने आत आले, पण बाहेर कधीच जाऊ शकले नाहीत. जनरल डायरने हा अरुंद दरवाजा बंद करून निर्दयीपणे गोळ्यांचा मारा केला होता. ही भिंत फक्त विटांनी बनलेल्या नाहीत, या भिंती बेगुनाह लोकांवर झालेल्या गोळीबारांची साक्ष देतात. आजही गोळ्यांचे निशाण स्पष्ट दिसतात आणि इथे काय घडलं असेल याचा विचार करताच अंगावर काटा येतो.
तर मित्रांनो, आपण आता जालियनवाला बागमध्ये चाललो आहे. तर बघू शकता खूप गर्दी आहे. आत्ताच एंट्री झाली आमची खूप आणि आत्ताच चालू केलं आहे त्यांनी. बघू शकता खूप पब्लिक आहे. करोनाच्या याच्यामध्ये क- खूप वेळ बंद होतं हे, तर आता आणि याचं रिनोव्हेशन पण झालेलं आहे. रिनोव्हेशन याचं होऊन अं, खूप वेळ झालेला आहे, आता चांगलं केलं आहे यांनी. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण अं, या गॅलरी वनमध्ये चाललो आहे.
गदर पार्टी थी, भारत या विदेश में क्रांतिकारी थी, आजाद हिंद फौज थी।
हा एक मित्रांनो अं, दुसरा एक बुलेट पॉईंट आहे, इथे पण बुलेटचे मार्क आहेत. हे बघा, इथे खाली पण आहे. हे सगळे बुलेटचे पॉईंट आहेत, हे जे मागे दिसत आहेत ना, इथे खाली पण लावलेलं आहे.
भारतीय तिरंगा पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को दिल्ली में फहरा।
इथे मित्रांनो वरती थिएटर होतं, तर तो <clears throat> free of cost आहे. जे हिस्ट्री सांगतात जालियनवाला बागची, तर तुम्ही नक्की वरती जा, नक्की बघा ते ॲक्च्युअल काय हिस्ट्री आहे. गॅलरी नंबर दोन. तर मित्रांनो आता आपण गॅलरी नंबर दोनमध्ये चाललो आहे. तर तिथे सगळं म्युझियम वगैरे आणि थिएटर वगैरे होतं. तर आता आपण सरळ चाललो आहे गॅलरी नंबर दोनमध्ये. तर बघूया तिथे काय आहे बघण्यासारखं. त्याचा हॉल नंबर हा थ्री आहे.
अ, हे हे बघा मित्रांनो, ही विहीर आहे इथे. तुम्हाला काय दिसणार नाही आता. विहीर आहे ही मोठी, जे इथे शहीद झाले, इथे या विहिरीत शहीद झालेले आहेत. तर ही पाठीमागं विहीर आहे. तर मित्रांनो, इथे आहे ना का तीन ते चार हॉल आहेत, गॅलरी हॉल आहेत. त्याच्यामध्ये डिजिटली सगळी हिस्ट्री दाखवली गेलेली आहे प्रोजेक्टरवरती. पहिलं असं नव्हतं, डिजिटल म्हणजे पॅनल वगैरे किंवा प्रोजेक्टर वगैरे नव्हतं इथे. हे आता आता लॉकडाऊनच्या ह्याच्यामध्ये हे रिकन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि आता बघायला एकदम खूप छान आहे. पण आता आम्हाला एंट्री म्हणजे फ्री होती, काही तिकीट वगैरे काढायला लागली नाही. गर्दी आहे भरपूर आहे, बऱ्यापैकी आहे. तर चला आता मेन जो जिथे गोळी वगैरे शूट झालेली आहे तिथे जाऊया आपण. इथे आहे ना गोळीबार झालेले आहेत, हा पॉइंट आहे. हे बघा, बुलेट आतमध्ये गेलेल्याचे हे जे बॉक्स बनवलेले आहेत व्हाईटमध्ये अजूनपर्यंत आहेत. हे सगळे बुलेटचे निशाण आहेत याच्यामध्ये. हे सगळे जे बॉक्स केलेले आहेत हे व्हाईटवाले, हे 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 बघताय तुम्ही आमच्या मागे, हे सगळे बुलेटचेच निशाण आहेत. अजून पुढे एक आहे, तिथे पण गोळीबार झालेला, दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, हे समोर जे आहे ते आपण जे बघायला चाललो ते शहीद स्मारक आहे. त्यांच्या बलिदानासाठी हे स्मारक बांधलेलं आहे, बघू शकता. स्मारकाच्या बाजूला कमळाची झाडं लावलेली आहेत.
हे शहीद लोकांसाठी जे स्मारक उभं केलेलं आहे. हा एक मित्रांनो दुसरा एक बुलेट पॉइंट आहे, इथे पण बुलेटचे मार्क आहेत. हे बघा, इथे खाली पण आहे. हे सगळे बुलेटचे पॉइंट आहेत, हे जे मागे दिसत आहेत ना, इथे खाली पण लावलेले. तर मित्रांनो, आता आम्ही बऱ्यापैकी सगळेच जे पॉईंट्स असतात ते बघितलेले आहेत आणि मस्त त्यांनी मेंटेन केलं आहे. पहिलं एवढं काही डिजिटल वगैरे नव्हतं. तर सुशील, कसं वाटलं तुला हे Jallianwala Bagh बघून?
छान वाटलं.
हां, आपल्या लोकांनी जे बलिदानी दिली आहे ते त्याच्या तुला काय वाटतंय?
ॲक्चुअली बघायला गेलं ती वाईट गोष्ट आहे एकदम घडलेली आहे ती. थोडा निष्ठुरपणा क- करणे करायला नाही पाहिजे होतं एका प्रकारे.
ठीक आहे, आता जे झालंय ते गेलंय, पण हे जे आता तू बघितलंयस, हे मस्त यांनी सजवून केलेलं आहे, थोडी अजून डिटेल दाखवली यांनी.
हां. अच्छा, ते छान आहे.
ते पहिले याच्या अगोदर मी जेव्हा आलो होतो तेव्हा एवढं डिटेल नव्हतं.
थोडंसं.
आता खूप म्हणजे डिजिटली म्हणजे तुम्ही बघाल ना, सगळीकडे एल सी डी वगैरे लावलेली आहे, पॅनल लावलेले आहेत, प्रोजेक्टर लावलेले आहेत. हे आता आमच्या मागे जे बघितलं हा दुसरा एक बुलेट मार्कचा पॉईंट आहे. पॉईंट म्हटल्यावर इथे बुलेट चे निशाण आहेत सगळे. तिकडे तर मोठे आहेत, इथे इथे कमी आहे. आता हे जे जे Jallianwala Bagh आहे एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे, तुम्ही याला नक्की भेट द्या, जबरदस्त आहे. हे साल्वेशन ग्राउंड आहे, प्रत्येक पिलरवरती एक संदेश आहे.
मित्रांनो आता
Jallianwala Bagh और हम लोग जा रहे हैं. काफी अच्छा लगा देख करके, कैसे काफी सारी यादें हैं पुरानी, वो सब देखने को मिला. फर्स्ट लाइफ में फर्स्ट टाइम हम लोग आए यहाँ दिल्ली में, इधर Jallianwala Bagh में. बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लोकेशन है, व्यू बहुत अच्छा है और बहुत सारी यादें छिपी हुई है जो देखने को मिले हम लोग को. उतना मालूम नहीं था क्या है नहीं है, ऐसे ही हम लोग बुक में पढ़ते थे ऐसा, तो मैं कि ऐसा रियली में थोड़ा देखने को मिला प्रैक्टिकली, तो अच्छा लगा देख करके.
अ, मित्रांनो, आम्ही इथं आता जालियनवाला बागच्या इथं बसलो आहे. आपली फोर व्हीलर येते. आपण मग आता फिरायला जाणार आहे पुढे. अ, जसं वाघा बॉर्डर, परत फोर्ट आहे, परत एक सिटी आहे, त्या सिटीमध्ये जाणार आहे. पण तुम्हाला एक सांगायचं आहे की इथे जेव्हा तुम्ही अ, जसं गोल्डन टेम्पलसाठी जाल तर तुम्हाला वाघा बॉर्डरसाठी लोक विचारणार की वाघा बॉर्डरला जायचं आहे का. आता शंभर रुपयामध्ये तुम्हाला वाघा बॉर्डरला घेऊन जातात. पण प्रॉब्लेम काय आहे की जे शंभर रुपयाचं आहे ती रिक्षामध्ये घेऊन जातात. आता समजा तुम्ही जर इथं स्टेसाठी नसाल आणि वाघा बॉर्डर कसं आहे चार वाजता चालू होतो, म्हणजे एक ते दीड तासाचा ते शो असतो, तो संपल्यानंतर तुम्हाला बाहेर यायचं असतं. पण जर तुमचा वन डे जर असेल तर तुम्हाला ते रिक्षात अ, इकडे यायला प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे इथे जे प्रायव्हेट गाडी असते ती तुम्ही बुक करून तुम्ही जाऊ शकता. जसं की प- तुम्ही तिघं चौघं जण असाल तर हजार बाराशे रुपये एक फिक्स अमाऊंट करून तुम्ही जाऊ शकता. ऑटोचा आहे, तुमचा बजेट असेल त्या हिशोबाने तुम्ही जाऊ शकता, काही इश्यू नाही आहे. पण जर तुम्हाला एकदम व्यवस्थित प्लेस एक्सप्लोअर करायचे आहेत तर तुम्ही नक्की. तर मित्रांनो, आता आपण आपली प्रायव्हेट गाडी केलेली आहे. तर आता आपण अ, <clears throat> Vaishno Devi मंदिर, त्याच्यानंतर गोविंद फोर्ट आणि त्याच्यानंतर वाघा बॉर्डर असे तीन ते चार स्पॉट आहेत ते आपण फिरणार आहे. तर ही आपली टोयोटा गाडी आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो पुढे काय काय आहे काय नाही आहे.